तर शासनानं जे काल रात्रीच्या ह्याच्यामध्ये बातम्यामध्ये आम्ही बघितलं की घराची पडझड, पूर्णपणे पडझड झालेल्या घराला एक लाख वीस हजार, अन अल् अल्प पडझड झालेल्या घराला तीस हजार आणि शेतकऱ्यासाठी प्रति हेक्टरी कोरडवाहूला फक्त साडेआठ हजार आणि बागायतीला सतरा हजार असं जाहीर केलेलं आहे. तर मुख्यमंत्री साहेब, खूपच मोठं नुकसान झालं आहे. शंभर टक्के शेतकरी वाहून गेला आहे, पिकं वाहून गेलेत. तुम्ही हे काय करायला लाव, काय देणगी देऊ लागला तुम्ही? शंभर टक्के नुकसान झालं आहे शेतकऱ्याचं. थोडं बघा शेतकऱ्याकडे. तुम्ही श शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, मी शेतकऱ्याच्या पाठीशी आहे, सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. नेहमी नेहमी आम्ही ऐकतो फोनवर, टी व्हीवर, पण तुम्ही काही काहीच नाही. तुम्ही बिलकुल शेतकऱ्याच्या पाठीशी नाही. तुम्ही शेतकऱ्याचं खूप मोठं एवढं संकट आलेलं असताना अशी तुटपुंजी मदत जाहीर करून शेतकऱ्याची चे चेष्टा मस्करी करत आहात. आम्हाला हे बिलकुल मान्य नाही. कुठलंच काही हाताला लागणार नाही. अजून दोन तीन दिवस पाऊस पडणार आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे असं आम्ही टी व्हीच्या माध्यमातून बघत बघत आहोत आणि डोळ्यानं सुद्धा या ठिकाणी आम्ही बघत आहोत. खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तरी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की शेतकऱ्याला उभं राहण्यासाठी, शेतकऱ्याचे संसार मजबूत करण्यासाठी हेक्टरी पन्नास हजार रुपये अनु अतिवृष्टीचं अनुदान द्यावं आणि सर्व शेतकऱ्याचं जे काही कर्ज आहे ते कर्ज माफ करावं. ही मागणी मी विद्यमान सरकार आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना करतो. धन्यवाद.
अजून थोडं वरून आलं असतं पाणी.
हां, अजून बंद झालं असतं का?
लय कमी झाले पाणी, लय हिच्या बरोबर चाललं पाणी. हा, एक चार बोट कमी होत.